आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांच्या प्रचारासाठी ठाकरे गटाचा मेळावा. ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, अल्ताफ शेख, शहर प्रमुख सचिन बासरे यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्ता मेळाव्यात सुरेश उर्फ बाळ्या मामा यांनी लावली हजेरी. भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे विकासाचे ब्ल्यू प्रिंट घेऊन जनतेसमोर जाणार. कपिल पाटील यांनी केलेली विकास कामे दाखवा, सुरेश बाळ्या मामा म्हात्रे यांचे आवाहन.
आज या ठिकाणी शिवसेना कल्याण शहराच्या वतीनं जो काही हा मेळावा आयोजित केलेला आहे, आपण सर्वांनी मेळाव्यासंबंधित उपस्थिती देखील पाहिली असेल. खूप मोठ्या संख्येने सगळेच शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक हे उपस्थित आहेत आणि खास करून या निमित्ताने मी सन्माननीय बंड्या साळवी साहेब, सन्माननीय बासरे साहेब, आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा, सर्व पदाधिकारी सर्वांचं मनापासून मी आभार व्यक्त करेन की त्यांनी इथं खूप चांगल्या प्रकारे आणि खूप मोठ्या प्रमाणात हा मेळावा इथं आयोजित केला.
साहेब, मतदारांसमोर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन जाताय आता?
मतदारांसमोर जाताना एक तर गेली 10 वर्ष खासदारांनी खासदारकी भोगली, 3 वर्ष मंत्रिपद भोगलं, परंतु कुठल्याही प्रकारचं काम जे व्हायला पाहिजे, मग ते रेल्वेचं असेल, नॅशनल हायवेचं असेल, आरोग्याविषयी असेल, एज्युकेशनविषयी असेल, कुठल्याही प्रकारचं ठोस काम किंवा आपण बोलतो एम्प्लॉयमेंटविषयी असेल, असं कुठल्याही प्रकारचं ठोस काम या खासदारांनी केलेलं नाही. आणि म्हणूनच आम्ही ह्या निवडणुकीला जाताना जेही या लोकसभेतील महत्त्वाचे प्रश्न असतील, एज्युकेशनविषयी असतील, आरोग्याविषयी असतील, रोजगाराविषयी असतील, सगळ्याच विषयाचे, पाण्याचा प्रश्न असतील, या सगळ्या विषयांची खरं म्हटलं तर लोकसभेच्या डेव्हलपमेंटची एक ब्लूप्रिंट आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने बनवलेली आहे आणि ती पहिल्या सभेतच ती ब्लूप्रिंट घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो आहे. आणि प्रत्येक ब्लूप्रिंट जर समजा इथं आता भिवंडीचं IGMचं रुग्णालय असेल तर ते उपजिल्हा आहे, तर तिथं जिल्हा रुग्णालय व्हायला हवं. जसं कल्याणमध्ये रेल्वेचा विषय असेल किंवा इतर गार्डनचे एज्युकेशन, आज तुम्ही पाहत असाल सगळीकडे मेडिकल कॉलेज वगैरे कुठेही नाही, हे सगळे जे विषय आहेत तर याच्यासाठी हे विषय मांडून त्याच्यावर पर्याय देखील आम्ही ते दाखवणार आहे आणि आम्ही ते कशा प्रकारे करणार, तो विषय, तो प्रश्न कशा प्रकारे सोडवणार, हे सगळं सविस्तरपणे त्या ब्लूप्रिंटमध्ये असेल. अशा प्रकारची फ्युचरची या लोकसभेची एक डेव्हलपमेंटची ब्लूप्रिंट आपल्यासमोर आणली आहे.
साहेब, तुम्ही म्हणताय की 10 वर्षात कुठलेही कामं झालेली नाहीत, मात्र कपिल पाटील यांनी दावा केलाय 34,000 कोटी रुपयांची कामं केली.
बघा, आता 34,000 करोडची कामं कुठं केली आहे कपिल पाटील यांनी दाखवा ना. तुम्ही सगळे कल्याण पश्चिममध्ये आहात तर मला कल्याण पश्चिममधली कामं सांगा ना.
पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, एका सरपंचाने जरी काम केलं ना तरी कपिल पाटील सांगतो मीच केलं, नगरसेवकनी करू दे, जिल्हा परिषद मेंबरनी करू दे, असं नाही. तुम्ही उद्याही कपिल पाटलांना प्रश्न विचारा का तुम्हाला खासदारकी कळली काय, खासदारचे अधिकार समजले काय? मी नेहमीच सांगतो का, तर खासदारच्या अखत्यारीत जी कामं येतात, जसं रेल्वेचा मुरबाडला 2014ला गाजर दिला होता, आज 10 वर्ष झाली, 3 वर्ष केंद्रीय मंत्रिपद भोगलं, 10 वर्ष सतत सत्तेतले खासदार आहेत तरीसुद्धा काम करू शकले नाही. एक तरी नॅशनल हायवेचं काम दाखवा, या भिवंडी लोकसभा क्षेत्रात एक तरी असा प्रोजेक्ट दाखवा की जो त्यांनी आणला, इथून रोजगार निर्माण केला, असा एक तरी प्रोजेक्ट दाखवा. खासदाराची कामं काय असतात? आता उद्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून एखादा रस्ता झाला, एखादा नगरसेवकाच्या फंडातून झाला, तुम्ही सांगाल तोही मी केला, तर असं होत नसतं. तुम्ही सांगा ना 10 वर्षात उद्या कपिल पाटलांना तुम्ही एक आवर्जून प्रश्न विचारा की तुमचा फंड तुम्ही कुठं खर्च केला हे दाखवा. त्यांचा फंड इतर तर आणला नाही, पण त्यांचा फंड त्यांनी कुठं खर्च केला ते त्यांनी दाखवा.
कपिल पाटील असं म्हणतात की ज्यांना कामं दिसत नाहीत त्यांच्यासाठी ऑडिओ तयार केलाय. आणि
आणि मी तुम्हाला हेही सांगतो, चॅलेंजमध्ये सांगतो, मी सत्य परिस्थिती मानणारा माणूस आहे. कपिल पाटीलचा ऑडिओ तुम्ही मी सोबत बघूया, त्यांनाही बोलवा आणि मला कामं दाखवा, मग मी तुम्हाला सांगेन हे काम एक आमदाराचं आहे, हे काम एक नगरसेवकाचं आहे, एक जिल्हा परिषद मेंबरचं आहे, काय खासदाराचं आहे, हे दाखवेन ना. त्यांच्याच भिवंडीच्या आमदारांनी महेश चौगुलेंनी जेव्हा आमच्या पुढारीच्या पहिल्या जी डिबेट होती ते सांगितलं की कपिल पाटलांनी 35,000 करोडची कामं केली, तर मीच त्यांना विचारलं, मग याचा अर्थ आमदार साहेब तुम्ही एकही काम नाही केलं, कारण MMRDAची कामंसुद्धा कपिल पाटील श्रेय घेतो, तर मग ते बुचकळ्यात पडले. एक लक्षात ठेवा, असं बोलायला काय उद्या मी खासदार होणार आहे, मी असंच बोलेन, पण असं नाही. ॲज अ खासदार माझी काय जबाबदारी आहे, माझे काय अधिकार आहेत, माझ्या अखत्यारीत कुठली कामं येतात, ती किती कामं केली, किती बिल, एक सांगा ना, 10 वर्षात एक तरी बिल पास केला, एक तरी बिल पास केला 10 वर्षात, एकदा तरी संसदपटूचा मान सन्मान मिळाला? तुम्ही एवढे हुशार आहात, तुमचं म्हणणं प्रशासनावर एवढा वर्चस्व आहे, एवढा माहिती आहे, मग का 10 वर्षात एकदा सुद्धा तुम्हाला संसदपटूचा हे नाही मिळाला, किताब मिळाला नाही? एक लक्षात ठेवा, सर्वच बाबतीत हे अपयशी खासदार आहेत, फक्त दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं, बाकी काही
साहेब, शेवटचा प्रश्न आहे, रुपेश म्हात्रे जे माजी आमदार आहेत ते दिसत नाहीत आपल्या प्रचारामध्ये, नेमकं काय कारण आहे?
नाही. कदाचित कालची शूटिंग तुम्ही बघितली नसेल, आम्ही रथावर सर्व मंडळी सोबत होतो, रुपेश म्हात्रे साहेबसुद्धा होते, साहेबसुद्धा होते, आम्ही सगळेजण होतो. आज मी जस्ट ॲक्च्युली आमचा भिवंडी ग्रामीणचा मेळावा होता, भिवंडी ग्रामीण विधानसभेचा, ते तिकडेच होते, मी फक्त भाषण करून मी इकडे आलो, असं झालं.
धन्यवाद.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.